नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. हरियाणामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत. इंडी आघाडीतले दोन महत्त्वाचे पक्ष काँग्रेस आणि आम आदमी पक्ष ह्यांनी एकमेकांच्या विरोधातच लढायचं आता ठरवलेलं आहे. आम्ही एक मुद्दा फार वारंवार आधीपासून सांगत आलेलो होतो की पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीपासून एकोणीसशे बावन्न पासून ते एकोणीसशे एकोणनव्वद पर्यंत ह्या सगळ्या निवडणुका काँग्रेस विरुद्ध इतर पक्ष अशा झालेल्या होत्या. काँग्रेसमध्ये किती फूट पडो, इंदिरा गांधीसारखं नेतृत्व समोर आलं, आधी नेहरू त्याच्यानंतर इंदिरा गांधी, त्यांच्या विरोधामध्ये अगदी काँग्रेसमधले बाहेर पडलेले ज्यांना संघटना काँग्रेस असं म्हणायचे, इंडिकेट आणि सिंडिकेट, तर ते सिंडिकेटवाले होते, लोकदलवाले होते, समाजवादी पक्षाचे समाजवादी वेगवेगळे गट होते, डावे पक्ष होते, हे सगळ्यांनी एकत्र येऊन जनता पक्ष नावाचं कडबोळं तयार केलं होतं काँग्रेसच्या विरोधात. नेमके हे सगळे घटक नंतर जनता दल झालं, पण एकोणीसशे एकोणनव्वदच्या नंतर अडवाणींनी रथयात्रा काढली आणि मोठ्या प्रमाणात भारताचं राजकारण बदलून आता ते भाजप विरुद्ध इतर असं सगळं सुरू झालं. यावेळेस जे इतर विरोधातले त्यांचे जे आपसातले विरोध होते ते त्यांनी मिटून टाकले किंवा मिटवले असं दाखवलं किंवा आम्ही एकत्र आहोत असं एक चित्र उभं केलं किंवा दोन हजार अठराचा तो गाजलेला फोटो आहे, आम्ही त्याचा वारंवार उल्लेख करतो, आताही उल्लेख करतो, बघा तुम्ही तो फोटो तुम्हाला मी दाखवतो. महागठबंधन असा त्याला शब्द दिलेला होता. एच डी कुमारस्वामी देवगौडांचे चिरंजीव कर्नाटकामध्ये मुख्यमंत्री होण्यासाठी काँग्रेसनी पाठिंबा दिला होता. का तर भाजपला विरोध करायचा म्हणून. भाजपचे एकशे चार पाच काहीतरी आमदार होते, यांचे बासष्ट त्रेसष्ट आणि त्यांचे काहीतरी पंचेचाळीस, आपल्यापेक्षा सत्तर एक काहीतरी काँग्रेसचे आमदार होते. आपल्यापेक्षा कमी आमदार असून सुद्धा त्यांना पाठिंबा देऊन मुख्यमंत्री केलं होतं. का तर केवळ भाजपचं नाक कापायचं म्हणून. याच्यातला आम्ही दोन हजार अठरा पासून पुढे आणत आलेला मुद्दा आहे. दोन लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसची झाली आणि आता दोन हजार चोवीसची झाली. कित्येक राज्यातल्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या. याच्यामध्ये वारंवार हे समोर येत चाललेलं आहे की भाजपाच्या विरोधात म्हणून जे एकत्र येतात ते एकत्र राहतात असं नाही. हीच गोष्ट काँग्रेसच्या विरोधामध्ये जे एकत्र आले होते तेही एकत्र राहिले असं नाही. एका कोणाच्या पक्षाच्या विरोधामध्ये जेव्हा बाकीचे येतात त्याला नकारात्मक म्हणतात आणि ही नकारात्मक असलेली गाठ दोरी सगळ्यांना बांधायला अपुरी असते, ती कुठेतरी कमकुवत राहते, ती दोरी तुटते आणि हे सगळे विखुरतात. हे वारंवार घडलेलं आहे. कुठलाही एक पक्ष विरुद्ध बाकीचे सगळे एकत्र, काही विचारसरणी नाही, काही कार्यकर्त्यांचा विचार नाही, काहीच नाही, फक्त सत्तेच्या राजकारणासाठी म्हणून एका विरुद्ध अनेक जेव्हा येतात तेव्हा तेव्हा प्रॉब्लेम तयार होतात. आता सुद्धा हरियाणामध्ये भाजपच्या विरोधामध्ये तुम्हा सगळ्यांना एकत्र यायचं असेल तर ते एकत्र येणं हे टिकेल असं नाही. म्हणून जेव्हा की त्यांना काहीतरी दोन तीन चार पाचच जागा द्यायला तयारी होती काँग्रेसची आणि त्याला आम आदमी पक्षाने विरोध केला, त्यांनी काहीतरी दहा मागितल्या जागा आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये आता वीस जागी उमेदवारच जाहीर करून टाकले.
मी तुम्हाला पुन्हा जुनं उदाहरण सांगतो. लोकसभा निवडणुकीच्या वेळेस यांचे प्रवक्ते काय बोलत होते तुम्ही ऐका परत. आम आदमी पक्ष आणि काँग्रेसची जेव्हा पंजाबमध्ये युती फिसकटली किंवा प्रत्यक्ष पश्चिम बंगालमध्ये इंडी आघाडीतले दोन पक्ष काँग्रेस आणि तिथला प्रत्यक्ष सत्ताधारी असलेलं तृणमूल काँग्रेस यांची युती फिसकटली, त्या त्यावेळी ह्यांची जी वक्तव्य होती ती लक्षात घ्या तुम्ही काय आणि कशी होती ते. आमचे काहीतरी मतभेद नाही, तसं काही नाही, लोकशाही आहे, लढवता येतं वेगळं, सगळ्यांना असं सगळं वाटत होतं. पण लोक इतके तुम्ही समजता तसे मूर्ख नाहीत. तुम्ही एकत्र लढा नाहीतर विरोधात लढा, लोकांनी जे ठरवलेलं आहे त्या पद्धतीनं लोक आता मतदान करतात. जुनी जी थेरी होती की दोघांमध्ये मतं वाटल्या जातील आणि तिसऱ्याचा त्याचा फायदा होईल जो सत्तेवरती असतो त्याचा, उलट तसं होत नाही आता. जर विभागणी करायची तर लोक बरोबर विभागणी कर होऊ देऊन आपल्या तिसऱ्याला मतं निवडून येतील असं मिळतील असं करत नाहीत. त्याच्यामुळे आता इथलं मी संभाजीनगरचं उदाहरण सांगतो. इथं हिंदुत्ववादी मतं विभागतील आणि ए I am I एमचे इम्तियाज जलील परत निवडून येतील असं सगळ्यांना वाटत होतं मागच्या वेळेस सारखंच. लोक मूर्ख नाही राहिले. चंद्रकांत खैरेला तीन नंबरवरती टाकलं, एक दोन नाही सव्वा लाख मतांनी या ठिकाणी काय ते हे जे निवडून आलेले आहेत भुमरे, संदीपान भुमरे, एकनाथ शिंदे गटाचे, म्हणजे फाटाफूट होऊन त्याचा फायदा इम्तियाज जलीलला होईल हे जो काही भ्रम सगळ्यांनी पाळलेला होता. मी एक उदाहरण म्हणून फक्त इथलं छत्रपती संभाजीनगरचं तुम्हाला मी सांग, ही गोष्ट आता मतदाराला कळत चाललेली आहे की आपली मतं अशी वेगळं, म्हणून अगदी ज्या ठिकाणी भाजपचा पराभव करायचा आहे त्या ठिकाणी मुसलमानांनी प्रत्यक्ष मुसलमान उमेदवाराला मतं न देता उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उमेदवाराला मतं देऊन निवडून आणलं का, तर त्यांना हरवायचंय कोणाला हे स्पष्ट होतं म्हणून. पण ह्या सगळ्याची नेहमी अडचण अशी असते की तुम्ही जेव्हा निगेटिव्ह राहता ते फार काळ टिकत नाही. तुम्हाला पॉझिटिव्ह राहावं लागतं मतदार म्हणून. आपली लोकशाही ही तुम्ही दिलेल्या मतांनी कोणाला निवडून यावं यासाठी आहे, तुम्ही कोणाला पाडावं यासाठीची नाही, भले ते विद्वान काही चर्चा करो. आज हरियाणामधला जो घोळ होऊन बसलेला आहे आम आदमी पक्ष आणि त्याच्यानंतर काँग्रेस, मी तुम्हाला हेही सांगतो, जसं कर्नाटकामध्ये वेगवेगळे पक्ष वेगवेगळे लढून सुद्धा लोकांना काँग्रेसला निवडून द्यायचं होतं विधानसभेत, लोकांनी त्यांना स्पष्ट बहुमत दिलं. बाकी कुठल्याही सेक्युलर पक्षाला थारा दिला नाही. त्या ठिकाणी मायावतींनी निवडणूक लढवली होत्या, ए I am I एमनी थोड्या का होईना पण जागा लढवलेल्या होत्या, जनता दल सेक्युलर हाही पक्ष जागा लढवत होता विधानसभेला. हे सगळं तुम्ही जनता दल युनायटेड, हे सगळं तुम्ही लक्षात घ्या की ह्या पद्धतीनं जे जे हे सगळे पक्ष आहेत जे तुम्हाला एका पक्षाच्या विरोधामध्ये बाकीचे पक्ष आणि त्यांनी युती केली तर काय होईल आणि त्यांचं विस्कटलेलं काय होईल. तर पहिली गोष्ट म्हणजे जनता आता तुम्ही तुमचा काय अजेंडा समोर थांबा ठेवा तर तुम्हाला त्या पद्धतीनं ते मतदान करतील. तुम्ही जर असे आत्ता हिमाचलमधली जी घटना घडलेली आहे त्याच्यातून ह्या इंडी आघाडीचं बौद्धिक दिवाळखोरपण समोर आलेलं आहे. हिमाचलमधल्या अवैध मशिदीच्या विरोधामध्ये काँग्रेसचाच मंत्री उपोषण करतो, आमदार काँग्रेसचाच मंत्री प्रत्यक्ष विधानसभेमध्ये विरोधामध्ये बोलतो आणि ए I am I am वाले आता काँग्रेसच्या नावानं कडे पडतात. भाजपचा विषयच नाही आला अजून. कारण की तुम्ही फक्त आणि फक्त भाजपच्या विरोधामध्ये तथाकथित मतांसाठी हिंदूच्या विरोधामध्ये, आणि आता आम्ही आत्ताच व्हिडिओ केलेला आहे, राहुल गांधींचा विषय आहे ज्यांनी परदेशामध्ये जाऊन देशविघातक असं बोललेले आहेत. या सगळ्यामुळं तुम्ही ठरवून ठरवून एका वर्गाला टार्गेट करता आहात आणि काय दुसऱ्याचा फायदा मिळावा म्हणून. आत्ता हरियाणामध्ये वीस जागा आम्ही आमच्या लढवणार असं आम आदमी पक्षाने जेव्हा जाहीर केले त्याच्यामधला तुम्ही घोळ लक्षात घ्या. ज्या पद्धतीचा आव इंडी आघाडीनं आणलेला होता की भाजपच्या विरोधामध्ये आम्ही काहीतरी सगळे मिळून एकत्र येऊन लोकांच्या समोर पर्याय देऊ, लोकांना हे मंजूर नाही, तुम्ही एकत्र या नाही तर तुम्ही विरोधातले या, त्याच्याशी संबंध नाही. लोकांना तुम्ही ठामठोकपणे तुमचा कुठला अजेंडा घेऊन समोर येत आहे, त्याच्यामुळे हिमाचल प्रदेशमध्ये झक मारत काँग्रेसला हिंदूंची बाजू घ्यावी लागते कारण त्यांचा मतदार हिंदू आहे. तुम्हाला मध्य प्रदेशमध्ये कोटावरून जानवं का घालावं लागत होतं राहुल गांधींनी उत्तर द्यावं, किंवा ममता बॅनर्जींना सुद्धा चंडीपाठ जाहीररित्या का करावा लागतो, किंवा हे सुद्धा केजरीवाल सुद्धा कशासाठी पुन्हा एकदा ते हनुमान चालीसा म्हणतात. हे जे सगळा आव आणत होते जेव्हा ह्यांना प्रत्यक्ष फटका बसला. मी परत महाराष्ट्राचं उदाहरण सांगतो. महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीत अठ्ठेचाळीस जागांपैकी एकाही जागेवरती मुस्लिम उमेदवार महाविकास आघाडीला देता आला नाही. आणखी तसा तो दिला तर त्याच्या विरोधामध्ये मतं एकवटतील. जे उदाहरणार्थ म्हणजे छत्रपती संभाजीनगरला मुस्लिम उमेदवाराच्या विरोधात बरोबर हिंदू उमेदवार निवडून आला. हरियाणामध्ये ज्या पद्धतीचं सत्ताकारण चालू आहे आणि आम आदमी आम आदमी पक्षानं तर वारंवार आव किती आणो ते प्रत्यक्ष काँग्रेसच्याच विरोधातले आहेत, कारण की ते काँग्रेसच्या विरोधाच्या मुळेच निवडून आलेले आहेत. भाजपचा विरोध नव्हता तेव्हा तिथल्या ज्या मुख्यमंत्री होत्या शीला दीक्षित या काँग्रेसच्या होत्या, त्यांच्या कारभाराच्या विरोधात तुम्ही भ्रष्टाचाराचा सगळा मोठा आवाज उठवला, अण्णा हजारेंना आंदोलन केलं, सगळं त्याचा बेनिफिट तुम्हाला काँग्रेसच्या विरोधात होता म्हणून झाला. आणि जेव्हा तुम्ही काँग्रेसची चुंबाचुंबी करायला गेले तेव्हा तेव्हा मतदारांनी तुम्हाला उलटं नाकारलं, कारण की तुमचं मूळ डीएनए काँग्रेस विरोधाचा आहे. दिल्लीच्या लोकसभेमध्ये साती जागा तुम्ही तथाकथित एकमेकांशी युती केली, तुमचेच कार्यकर्ते कसे एकमेकांमध्ये भांडले त्याचा फायदा घेऊन म्हणा किंवा स्वतःचं स्थान पक्क करून म्हणा, भाजपने सरळ सातच्या सात जागा जिंकल्या दिल्लीतल्या.
हरियाणामध्ये इंडी आघाडीचे पक्ष एकमेकांच्या विरोधात लढतात, याच्यात आश्चर्य काहीच नाही. मतदार सुज्ञ आहेत, ते ठरवतील कोणाला हे करायचं ते, पण अशा पद्धतीने मतदारांना गृहीत धरायचं आणि इंडी आघाडी म्हणून काहीतरी आहे आणि आम्ही भाजपच्या विरोधात हे सगळं बाजूला ठेवावेत नाटकं. काँग्रेसनी स्वतंत्र पक्ष म्हणून विरोधी पक्ष म्हणून समोर यावा, बाकीच्या पक्षांनी आपण आपला पक्ष म्हणून समोर यावा. ही आघाडीची नाटकं करायची आणि एकमेकांच्या विरोधामध्ये लढायचं, याच्यातून जनतेमध्ये तुमच्या बाबतीतला चूक संदेश जातो आहे. याचा फायदा ज्याला कोणाला होईल त्याला होईल, पण एक पक्ष म्हणून एका बाजूला जसं भाजपने आपली बाजू बळकट केलेली, मतांची टक्केवारी वाढवत चाललेली आहे. दोन हजार एकोणीस पेक्षा दोन हजार चोवीस मध्ये भाजपला सत्तर लाख मतं जास्त आहेत, लक्षात घ्या. जागा कमी झाल्या म्हणून जे बाकीचे सगळे विद्वान हे जे राजकीय विश्लेषक लिहितात ते ह्याचं उत्तर देत नाहीत की जर त्यांच्या विरोधामध्ये लोक असले असते तर सत्तर लाख मतं दोन हजार चो एकोणीस पेक्षा दिले नसते दोन हजार चोवीस मध्ये. याचा अर्थ असा होतो की एक बाजू राजकीय पक्ष म्हणून भाजप स्वतःची बळकट करत चाललेला आहे, विरोधातली तुमची बाजू बळकट करण्यात तुम्ही अपयश ठरता आहात. इथेच थांबूयात. धन्यवाद.